नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. मार्केटला 2 दिवस सुट्टी होती. आज इकडं मुंबईमध्ये महानगरपालिकेचं इलेक्शन असल्यामुळं आजची सुट्टी होती. कालची सुट्टी मकर संक्रांतीमुळे होती. उद्या मार्केट सुरू असणार आहे. त्याच्यासाठी आपण स्टॉक सर्च करणार आहोत. तर चला, आजच स्टॉक सर्च करून ठेवले तर उद्या काही अडचण येत नाही. त्यामुळं आपण आजच स्टॉक सर्च करणार आहे. तुम्हाला स्क्रीन क्लिअर दिसते का? कमेंट करून सांगा, स्क्रीन क्लिअर दिसते का? एक मिनटं. इथं वरती एकच नंबरला शॉर्ट टर्म ब्रेकआउट स्कॅनर आलेलं आहे, ते सर्च करून पाहू आपण. त्यामध्ये भरपूर स्टॉक आले आहे. एक मिनटं, फक्त एक मिनटं. फेडरल बँक आपण एक सर्च केलेला आहे. त्यानंतर युनियन बँक पण सर्च केलेला आहे. LIC housing finance आणि अंबुजा सिमेंट हे स्टॉक आपले चार सर्च करून झालेत. अजून आपल्याला कमीत कमी 20-25 स्टॉक सर्च करायचे आहेत. त्यातले जे चांगले आहेत फंडामेंटली वगैरे, त्यातच आपण ट्रेड करत असतो. नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी बघू आपण कसं आहे.
त्यांनी भरपूर मोठी रॅली दिली. इंट्राडेसाठी असे स्टॉक ठीक असतात, पण कधी कधी ज्या स्टॉकमध्ये रॅली झालेली असते ते स्टॉक धडामधूम पडतात. त्याच्यामुळं थोडं आपण त्या स्टॉकला टाळण्याचा प्रयत्न करतो, इंट्राडेसाठी पण, स्विंगसाठी पण. आपण दुसरं स्कॅनर सर्च करू. यामध्ये पोटेन्शियल ब्रेकआउट सर्च करू आपण. स्कॅनर. किती? सहा स्टॉक आलेत. DCB bank limited. ठीक आहे, हाच स्टॉक छान आहे. आपण हा नोट डाऊन करू. DCB bank. दुसरा बघू आता. बाकीचे सगळे ETF वाटत आहेत. ETFमध्ये आपण नाही ट्रेड करत, त्यात काही मुवमेंट नसते. Boss scanner BTST. Okay, no stock found. यामध्ये स्टॉक नाही आहेत. स्ट्रॉंग स्टॉक यामध्ये आलेत, भरपूर स्टॉक आलेत. बघू भेटतोय का आपल्याला एखादा. Internal limited.
हां, मुमेंट तर छान दिसते यात. नोट डाऊन करून घेऊ, बघू. फंडामेंटल किंवा त्याचा RSI वगैरे आपण सगळं चेक करून घेतोच नंतर. सगळे ETF आहेत बाकीचे. ETF, ETF, ETF. Text India Limited. Okay, हा बघू आपण. आपले ऑलरेडी किती स्टॉक झालेत? फेडरल बँकचा, युनियन बँकचा, LIC housing finance, Ambuja cement, DCC bank, 4-5 stock झालेत आपले. अजून आपण 4-5 सर्च करू, त्यापैकी जे चांगले असतील ते उद्याच्या ट्रेडसाठी आपल्याला परफेक्ट असतील. ह्या स्कॅनरमध्ये आपल्याला काही एवढं खास भेटलं नाही, आपण दुसरा स्कॅनर रन करून पाहू. दुसरा स्कॅनर कमेंट करून सांगा तुम्ही कसे स्टॉक सर्च करता इंट्राडेसाठी, स्विंग ट्रेडिंगसाठी, कोणत्या ॲपचा वापर करता. हे पहा, 100% ॲक्युरसी मॉर्निंग स्कॅनर, हे पाहू आपण. इंट्राडेसाठी हे जे आहे ना, हे स्टॉक छान असतात, मुवमेंट देतात. युनियन बँक तर आपण ऑलरेडी सर्च केलेलं आहे. इंडसइंड बँक, ओके, याने परवा दिवशी छान मुवमेंट दिली होती. ओके, नोट डाऊन करून घेऊ. ओके, किती स्टॉक झाले आपले? 7-8 स्टॉक झालेले आहेत. आणि दुसरा बँक ऑफ इंडिया. यातले काही स्टॉक जे असतात ना, जे फंडामेंटली चांगले नसतात, आदल्या दिवशी जर त्यांनी 10, 5-6% जरी मुवमेंट दिली असेल, दुसऱ्या दिवशी ते जोरदार पडतात. असे काही स्टॉक असतात, तर ते स्टॉक आपण अवॉइड करायचे कधी. त्यामध्ये इंटरडे पण नाही, लाँग टर्म पण नाही, स्विंग पण नाही करायचं. त्यामध्ये आपण फसू शकतो. Bank India, bank of India. हां, हे सगळे स्टॉक जे आहेत ना, आपण उद्यासाठी सर्च करत आहे. Bank of India.
तुमचं स्टॉक मार्केट कसं सुरू आहे? कमेंट करून सांगा. तुम्हाला कशामध्ये प्रॉफिट होतो, इंटरडेमध्ये, स्विंगमध्ये किंवा कशामध्ये? प्लीज कमेंट करून सांगा. जास्त भारी कशात वाटतं ट्रेड करताना? मला तर स्विंग ट्रेडिंगमध्ये खूप मजा येते. इंट्राडेमध्ये म्हणजे डोक्याला एक प्रकारचा तो ताण देणं किंवा डोक्याला काही टेन्शन नाही म्हणून टेन्शन देणं इंट्राडे याला म्हणतात. इंट्राडे आपल्यासारखे पर्सनसाठी नाही आहे, जो ऑलरेडी भरपूर सारे पैसे कमवून बसलेला आहे मार्केटमध्ये, ज्याला आता थोडेफार पैसे गेले तरी काही वाटणार नाही, अशा लोकांसाठी इंट्राडे आहे. आपण जर सुरुवातीलाच आपलं सगळं कॅपिटल इंट्राडेमध्ये घातलं तर आपल्याला कॉन्फिडन्स लो होतो. मग आपण म्हणतो मार्केटमध्ये काही पैसा येत नाही, मार्केट टाईमपास आहे. त्यामुळे ना आपल्याकडे जेवढं काही असेल, 20, 25, 30, 50, 1 लाख अमाऊंट असेल ना, खरंच स्विंग ट्रेडिंगमधून ना भरपूर छान प्रॉफिट कमवता येतो. पण आपल्या डोक्यात एक असतं, बाकीच्यांना जमतं मग आपल्याला का नाही जमत इंट्राडे? मग खरंच सगळ्यात इंट्राडे सगळ्यांसाठी नाही आहे. इंट्राडेमध्ये ना पैसे जातात आणि डोक्याला ताण पण होतो. दिवसभर आपण ते स्क्रीन बघत राहणार, दिवसभर स्क्रीन बघत राहणार. पैसा तर एक रुपया येत नाही. आपला दिवस पूर्ण त्यातच जातो आणि मग टेन्शन पण येतं. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये हे कोण आहे? ते शेट्टी काय म्हणतात? बक ऑफ इंडियन ऑटो. काय मेसेज करताय मला ना काही समजलं नाही. नीट मेसेज करा म्हणजे समजेल. मला सांगा, तुम्ही कशामधून स्टॉक सर्च करता किंवा कोणत्या ॲपचा यूज करता स्विंगसाठी किंवा इंट्राडेसाठी? कोणत्या ॲपचा वापर करता? पंजाब नॅशनल बँक बघू आपण.
पंजाब नॅशनल बँक पण एक चांगला चालला आहे वरती, पण आपण लगेच यामध्ये ट्रेड नाही घ्यायचं आहे आपल्याला ना. हे सगळे स्टॉक अगोदर सर्च करायचे आहेत. त्यानंतर आपलं अकाउंट झिरोदामध्ये जाऊन परत एकदा मुव्हिंग ॲव्हरेज, RSI या सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत. त्यानंतरच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. आपण डायरेक्ट ट्रेड घेत नाहीत, कशातच नाही घेत. लाईव्हवाले बोलत का नाहीत समजत नाही. तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट नाही का? का सगळे पैसे गेले इंट्राडेमध्ये? सुरुवातीला कुणीच इंट्राडेमधून पैसे काढत नाही. ते फक्त एक आपल्याला मिथ्या असतो, जे आपल्याला हे दाखवतात मी एवढे पैसे गेले तेवढे, एकदम खोटं आहे. एवढे पैसे ना येतही असतील, पण 50% लोकांचं खरे, 50% लोक फक्त फापट बाता मारतात. Adani energy solution. Adani energy solution full down ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये जर शॉर्ट सेल केलं ना, खरंच खूप छान आहे. आपण शॉर्ट सेलसाठी घेऊ. शक्यतो मी शॉर्ट सेल नाही मारत. काय माहिती का, शॉर्ट सेल मारला ना मला प्रॉफिट खूप कमी वेळा झालेला आहे. त्यामुळे शॉर्ट सेलमध्ये इंटरेस्ट खूप कमी आहे मला, पण तरी सर्च करून ठेवू. भेटला चांगला तर नक्कीच ट्राय करू. टाटा टेक्नॉलॉजी. टाटा टेक्नॉलॉजी काही एवढी खास नाही वाटत आहे. Asian paint. Asian paint पण नाही. हे स्टॉक आहे ना, यावरून नाही समजत. जेव्हा आपण झिरोदावरती जातो, मुव्हिंग ॲव्हरेज किंवा जे आपण तुम्ही ज्या तुमच्या पद्धतीने जे लावलेले असतात त्याच्यावरून तुम्ही जेव्हा बघता ना, त्यावरूनच समजतं. RSI असो, मुव्हिंग ॲव्हरेज असो, सुपर ट्रेंड, याच्यावरून चांगले ट्रेड भेटतात.
मला तर जास्त मुव्हिंग ॲव्हरेजवरच विश्वास आहे. मुव्हिंग ॲव्हरेजवरती स्टॉक 80% ॲक्युरन्सी भेटते मुव्हिंग ॲव्हरेजच्या स्टॉकवरती. तुम्हाला मी ते दाखवणार पण आहे की 5 मिनटामध्ये कसा ट्रेड घ्यायचा, पहिल्या 5 मिनटामध्ये कोणती कॅन्डल झाल्यानंतर आपला ट्रेड नाही घ्यायचा. आपले एकदा स्टॉक सर्च करून झाले ना की आपण तेच पाहणार आहोत. तर आपले झालेले आहेत 7-8 स्टॉक झाले, अजून 2-3 स्टॉक पाहू. RSIवर PTST stock, BTST stock पाहू. नो फाउंड स्टॉक नाही येतं. यामध्ये आलेत काही स्टॉक, त्यातूनच बघू. जास्त तरी ET, हां, JSW holding ठीक आहे. हा बघू. छान आहे, इंटरडेसाठी छान आहे, स्विंगसाठी नाही. ऑलरेडी भरपूर वरती गेलेला आहे तो, त्यामुळं स्विंगसाठी याच्यात आपल्याला रिस्क नाही घ्यायची, पण इंट्राडेसाठी नक्कीच ट्राय करू शकतो आपण. SML Mahindra. हे बघा, एस 15 मिनटाचे कॅन्डल दाखवत आहेत, पण छान ट्रेड भेटेल ना. हा स्टॉक खरंच नोट डाऊन करून घ्या. SML Mahindra बघा, त्यांनी पोल अँड फ्लॅग पॅटर्न केलेला आहे. तुम्हाला कमेंट करून तुम्हाला काय वाटतं या स्टॉकबद्दल? पोल अँड फ्लॅग केलेला आहे. उद्याच्या 5 मिनटाच्या 10 मिनटाच्या कॅन्डलवर हा स्टॉक पूर्ण डिपेंड असणार आहे. हा स्टॉक आपण इथंच फायनल केला करण्याच्या कॅन्डल खूप मजबूत वाटत आहेत. जर त्याने रॅली दिली आणि जो थोडासा 15 मिनटाच्या कॅन्डलमध्ये रेंज बाउंड झालेला आहे आणि बघा हळूच वरती निघलेला आहे, त्यामुळे हा स्टॉक उद्या पण चांगली रॅली देऊ शकतो.
अजून SMC global. तुमच्याकडं काही स्टॉक असतील असे तर कमेंट करून सांगा. हा स्टॉक तर छान आहे, परंतु पेनी स्टॉक वाटतो आहे, त्यामुळे आपण याला जरा इग्नोर करू. 1.1 सोल्युशन, हा पण पेनी स्टॉक आहे 54 रुपयाचा. पेनी स्टॉकमध्ये मी ट्रेड नाही करत. पेनी स्टॉकमध्ये सुरुवातीच्या काळात ट्रेड केलेले, भरपूर प्रमाणात फसलेले यामध्ये, त्यामुळे आता याच्यात ट्रेड करण्याची हिंमत नाही होत. <clears throat> जेव्हा सुरुवातीला आपल्या मार्केटबद्दल काही माहिती नसतं ना, तेव्हा आपण असे छोट्या छोट्या स्टॉककडं पळतो आणि चांगलं अडकून बसतो. मग ते बाहेर निघायला 2-3 वर्ष तरी लागतात. IOC ठीक आहे, IOC पाहू. तुमच्याकडे काही स्टॉक असतील तर प्लीज सांगा, आपण ते पण पाहू. चांगले फंडामेंटल स्टॉक असतील तर. मला असं वाटतं आता बस झाले स्टॉक, आपण याचं ॲनालिसिस करायला पाहिजे. एक मिनटं, आपण आपल्या झिरोधाच्या अकाउंटवरती जाऊ. वेट करा. आपल्या अकाउंटवरती आपण आलो आता. बघा मी कशा वॉचलिस्ट केलेल्या आहेत. सगळे माझ्या वॉचलिस्ट बघा किती क्लिअर आहेत. वॉचलिस्ट 1, वॉचलिस्ट 2, हे इथे जे सगळे आहेत. निफ्टी बँक, बँकिंगचे स्टॉक डेली ट्रेडिंगसाठी ज्यामध्ये जास्त व्हॉलेटिलिटी असते, आणि हा माझं स्विंग ट्रेडिंगसाठी आहे. पहिला आपण सर्च केला होता तो स्टॉक बघू आता. फेडरल बँकचा होता. Federal finance.
डेली कॅन्डलमध्ये बघू. फेडरल, हे बघा, मी तुम्हाला मगाशीच बोलले होते, मुव्हिंग ॲव्हरेजची जी ॲक्युरन्सी आहे ना ती 80 ते 90% तरी आहे. जेव्हा स्टॉक मुव्हिंग ॲव्हरेज, हे पहा, जेव्हा या तीन लाईन एकमेकांना चिटकल्या आणि त्याच्यानंतर जेव्हा ग्रीन लाईन बनल्या ना, जोपर्यंत मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली एखादी रेड लाईन होत नाही, स्ट्रॉंग रेड लाईन, तोपर्यंत हा स्टॉक ओके आहे, बुलिश आहे असं समजायचं. डेलीमध्ये पण पाहत नाही ना, उद्या आपण हा मुवमेंट देऊ शकतो किंवा रिटेस्ट करण्यासाठी 167 68ला येऊन परत तो 190पर्यंत जाईलच असं याची ॲक्युरन्सी आहे तेवढी. यासाठी आपण वॉचलिस्टमध्ये सर्च करून घेऊ. दुसरा स्टॉक पाहू, युनियन बँक. एक झाला आहे आपला दुसरा युनियन बँक. युनियन बँक भरपूर वरती गेला आहे. याच्यामध्ये आपण स्विंग टाळू, इंट्राडे टाळू, सगळंच टाळू. पण बघा, इथून आपल्याला ना एक छान स्विंगचा ट्रेड भेटला असता. हे पहा, हे जेव्हा लाईन एकमेकांना चिकटतात ना, त्याच्या ग्रीन कॅन्डल बनतात ना. ही बघा, ही जी ग्रीन कॅन्डल बनली ही सिग्नल कॅन्डल आहे. याच्यानंतर आरामात आपण डोळे झाकून कोणताही स्टॉक घेऊ शकतो जेव्हा असा पॅटर्न दिसतो तेव्हा. युनियन बँक पटापट स्टॉक सर्च करून घेऊ. दुसरा LIC Housing Finance. LIC Housing फायनान्समध्ये अजून नाही, अजून डाऊन ट्रेंडमध्येच आहे. हा इंटरडेसाठी पण चांगला नाही आहे सध्या, याला इग्नोर करू. पुढचा अंबुजा सिमेंट.
अंबुजा सिमेंट, ओके, 549. हा पण नाही. पटापट स्टॉक सर्च, भरपूर वेळ झाला आहे आपण लाईव्ह. NBCC पुढचा स्टॉक NBCC. हा स्टॉक आपण शॉर्ट सेलसाठी पाहिला होता. शॉर्ट सेलसाठी याला पण सर्च करून ठेवू. हा शॉर्ट सेलसाठी आहे बरं का. DCC Bank, DCC Bank. DCC Bank एक सर्च करून ठेवा. छान दिसतोय वरती जाताना, फक्त intraday साठी, स्विंगसाठी नाही. स्विंगसाठी स्टॉक आपण उद्या पाहू. आत्ता फक्त just intraday. Bank of India, Bank of India. हा पण ठीक आहे. पंजाब नॅशनल बँक पुढचा स्टॉक आहे. सगळे बँकिंगचे स्टॉक आज सापडले. ओके, एक मी जो बोललेली ना तो एक बघू. SML Mahindra, SML Mahindra. मला स्टॉक जरा यामध्ये ना उद्या चांगली मुवमेंट येईल. आपण परवा दिवशी काय या स्टॉकचं झाले पाहू जरा. हे पहा, किती छान रॅली दिलेली याच्यावरती. जोपर्यंत मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली स्टॉक येत नाही तोपर्यंत आपण सेल करायचा नाही. तोपर्यंत तो स्टॉक खाली म्हणजे नाही येत जोपर्यंत याच्या जेव्हा खाली एखादी रेड लाईन होईल, स्ट्रॉंग रेड लाईन, एखादी कॅन्डल, तेव्हाच तो सेलिंगमध्ये जाईल. सध्या तरी तो सेलिंगमध्ये नाही आणि अजूनही त्याचं टार्गेट मला तर 4500पर्यंत आहे, तिथपर्यंत उद्या जाईल, त्यानंतर तो रिव्हर्स पण होईल. त्यामुळे हा स्टॉक्स राहू देऊ आपण. SML. त्यानंतर IOC एक होता आपण सर्च केलेला. IO काय होते? IOC. IOC नाही, IOC सध्या रेंज बाउंड आहे, त्यामुळं ICमध्ये काही ट्रेड बनणार नाही.